ओम गं गणपते नमः. श्री गणेशाय नमः. महाशिवरात्रीनिमित्त मी प्राचीन शिवमंदिराचं दर्शन करायचं ठरवलं. प्रथम शिवमंदिर मी वाळकेश्वरला जाणार होती. वाळकेश्वरला मी चौथ्यांदा जात आहे. प्रभू श्री रामचंद्रांनी स्थापन केलेलं हे वाळूचं शिवमंदिर पाहण्याची मला सतत ओढ असते. यापूर्वी या ठिकाणाचे दोन व्हिडिओ मी बनवलेले आहेत, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. या ठिकाणाचे महत्त्व काय, कधी स्थापन झालं हे शिवलिंग, या संदर्भातील प्राचीन पुराव्यांसह सर्व माहिती आणि बाणगंगा तलावाचे महत्त्व हे सगळं मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. ते दोन्ही व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. ओम नमः शिवाय. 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 शिवजीच्या दर्शनाला यायची मला खूप ओढ लागली होती वाळकेश्वर शिवजीच्या दर्शनासाठी, म्हणून मी आज भल्या पहाटे निघाली होती. वाळकेश्वर शिवजीनंतर मी बाबुलनाथचं शिवजी मंदिर पाहणार होती. मी आज सकाळी सकाळी भल्या पहाटेच पुण्याहून मुंबईला निघालेली होती. मनामध्ये शिवजींचा ओम नमः शिवाय जप सुरू होता. नवीन बोगद्यातनं गाडी चालली. नवीन बोगद्यातनं आता चाललोय आम्ही. नवीन टनेल तयार केलं आहे मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर. पन्नास किलोमीटर स्पीड ठेवायचं आहे, मला जास्त झालं आहे. वा वा वा, मस्त फॉरेन सारखं वाटतंय.
वाळकेश्वर शिवजींच्या दर्शनाला जाण्यासाठी मी बसने निघालेली होते. एक एक स्टॉप घेत बस हळूहळू स्पीड घेत होती. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. वाळकेश्वरला जाण्यासाठी कोणती बस पकडायची, कसे जायचे ते मी व्हिडिओच्या शेवटी आपल्याला सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता मी वाळकेश्वर मंदिराजवळ येऊन पोचलेली होती. महाशिवरात्रीच्या उत्सवाची तयारी जोरात सुरू होती. वाळकेश्वर शिवजींचे हे मंदिराचा कलश आणि इकडे पाठीमागे बाणगंगा मंदिर. पायऱ्या उतरताना मला खूप जीवावर आले होते, मला खूप भीती वाटत होती. तेवढ्यात एक लाल वस्त्र घातलेली, लाल साडी प घातलेली, लाल चुनरी घातलेली, हातात लाल बांगड्या अशी एक स्त्री माझ्यासोबत आली. बघा, साईडला पूजा करते आणि तिने मला पायऱ्या उतरायला मदत केली. मी तिला म्हटलं की असं वाटतं की साक्षात देवीच माझ्यासोबत आलेली आहे. मी तीन दिवस आधी, शिवरात्रीच्या तीन दिवस आधी इकडे आलेली होती. इथे सगळीकडे रंगरंगोटीचं काम सुरू होतं, सुशोभीकरणाचं काम सुरू होतं. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. श्री रामचंद्रजी येथे येऊन गेल्याच्या खाणाखुणा जागोजागी जाणवत होत्या. एक सकारात्मक प्रचंड ऊर्जा इथे भरलेली आहे.
त्यामुळे मला पुन्हा पुन्हा ह्या जागी यावेसे वाटते. विविध प्रकारच्या शिवपिंडी इथे आढळून येतात. जुन्या ठिकठिकाणी प्रत्येक दगड जणू शिवजी असे वाटत आहे इथे. आजूबाजूला चौफेर पाहिले तर कितीतरी शिवलिंग इथे दिसून येत आहेत. कणाकणात शिवजी भरलेले आहेत. पूर्वीच्या वेळेस वाळकेश्र्वर मंदिर असे दिसत असावे. आता इथे शिवरात्रीनिमित्त असं सोहळा आयोजित केला आहे. वाळकेश्वरला जाण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून एकशे आठ नंबरची बस पकडावी. ती डायरेक्ट थेट वाळकेश्वरपर्यंत जाते आणि चर्चगेटहून एकशे सहा नंबरची बस पकडावी. ओम नमः शिवाय.